धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये धनगर रत्न पुरस्कार सोहळ्याचं मोठ्या उत्साहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या क्षेत्रा यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणाचे संचालक मुरहरी केळे, उद्योजक संदेश कवतिके, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, कोकण विभागीय नागरी पगारदार सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक दर्शना योगेश जानकर, ज्येष्ठ पत्रकार सुभाष बोंद्रे, सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मालणकर, समाजाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब दगडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर इत्यादींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये क्रीडा क्षेत्रातून संदीप पांढरे, वैद्यकीय क्षेत्रातून डॉक्टर अशोक माने, शासकीय क्षेत्रातून नीता वारे, उद्योजक क्षेत्रातून विक्रांत सामसे, सामाजिक क्षेत्रातील अखिलेश पाल, राजकीय क्षेत्रातील प्रदीप शेंडगे, पत्रकारिता क्षेत्रातील सुभाष बोंद्रे, शैक्षणिक क्षेत्रातून प्रदीप जानकर, बीरू खांडेकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्र मंडळ, मुलुंड म्हाडा कॉलनी मुंबई सामाजिक संस्था यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. समाजाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब दगडे, दर्शना योगेश जानकर, प्रमोद वाघमारे प्रमोद वाघमोडे, दादासाहेब कर्णावार, आप्पासाहेब शेळके, अनिल जर, ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती साकारणारे शिल्पकार शरद मालनकर यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. आता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार या कार्यक्रमाअंतर्गत करण्यात आला.
यांनी विद्यार्थी दशेत महाराष्ट्र धनगर समाज युवा मंच स्थापन केला. रोटरी सचिव आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. राज्यस्तरीय व्याख्यानांमधून शेकडो शाळा आणि कॉलेज विद्यापीठामध्ये ते व्याख्यान देत असतात. आपल्या पत्रकारिते हर्षदा उमेश भेलकर, ऐंशी पूर्णांक ऐंशी शतांश टक्के गुण हर्षदा. विस्मया गणेश लाळगे. तनिषासाठी एकदा जोरदार टाळ्या. विस्मया गणेश लाळगे. यानंतर आपण धनगर रत्न पुरस्कार प्रदान करणार आहोत. तत्पूर्वी आताच या ठिकाणी तनिषा कुमार पळसे, तनिषा पळसे चौसष्ट टक्के गुणांनी बारावी उत्तीर्ण. संजयजी केळकर साहेब, आपल्याला विनंती, आपण तनिषाचं. कस्तुरी उद्धव गावडे बासष्ट पूर्णांक तेहतीस शतांश टक्के गुणांनी बारावी उत्तीर्ण. कुमारी प्रार्थना प्रकाश राहील साठ टक्के गुण, बारावी उत्तीर्ण. प्रार्थना प्रकाश राहील. पुन्हा नंदिनीताई, आपल्याला विनंती आहे, आपण प्रार्थनाचंही कौतुक करावं.
टक्के गुणांनी दहावी उत्तीर्ण अजिंक्य राजाराम शिंदे. कुमारी आर्या विनोद आर्या संदीप माने, ऐंशी टक्के गुण. अशा विविध मंडळाचे अध्यक्षपद भूषवणारे प्रदीपजी नॅशनल आणि स्टेट लेवल कबड्डी खेळाडू आहेत. विविध जन आंदोलनात ते सहभागी झाले. कोरोना काळात त्यांनी लोकसेवा केली. तरुण वर्गाला नेहमीच उपयोगी अशा विविध क्षेत्रात कार्यरत असणारे आणि नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे असे प्रदीप अभिमन्यू शेंडगे हे धनगर रत्न पुरस्काराचे मानकरी आहेत. वारे यांना नीता राजेश वारे सामाजिक क्षेत्र शासकीय सेवेतील या पुरस्काराच्या मानकरी आहेत. त्या काळात तलाठी पदावर फक्त पुरुष कर्मचारी असायचे, परंतु नीता यांनी हे धनुष्यबाण पेललं आणि पहिल्या महिला तलाठी म्हणून त्यांना मान मिळाला. सध्या त्या सर्कल इन्स्पेक्टर म्हणून उरणमध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्र शासनाचा महत्वाचा महसूल विभाग, त्यातलं तलाठी पद आणि आता सध्याचं सर्कल इन्स्पेक्टर हे पद खऱ्या अर्थानं त्यांच्या शासकीय सेवेतील त्यांची उन्नती अधोरेखित करतं आणि त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांना उद्योग क्षेत्रासाठी धनगरत्न पुरस्काराचे या वर्षीचे मानकरी आहेत विक्रांत विठ्ठल सामसे.
सर सर समोर. दीपक दीपकजी
एच आर त्यांचा असलेला दांडगा अनुभव, अनेक पंचतारांकित हॉटेल्स, रेस्टॉरंट ग्रुप्स तसंच सुविधा व्यवस्थापनात त्यांचं उल्लेखनीय काम आहे. गेले पंधरा वर्षापासून हॉटेल सल्लागार म्हणून याच वर्षी अंधेरीतल्या सात बंगला येथे तिसरं रेस्टॉरंट त्यांनी सुरू केलंय. असे उद्योगामध्ये भरारी घेणारे विक्रांत विठ्ठल सामसे हे धनगरत्न पुरस्काराचे मानकरी आहेत. वैद्यकीय क्षेत्रात त्याचबरोबर राज्यस्तरीय यशवंतराव पुरस्कार सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते त्यांना प्राप्त झालाय. पालघर इथं त्यांनी केलेल्या चाइल्ड केअर या कामाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आलंय. ग्रामीण भागात वीस पेक्षा देव ज्ञानू खांडेकर हे आपल्याला ऐकू येतील. मालिकेची सुरुवातही त्यांनीच केली आहे. आपल्या धनगरी ओव्या किंवा आपल्या व्याख्यानांमधून समाज प्रबोधन आणि मनोरंजन या दोन्ही गोष्टी ते साधत असतात. कला क्षेत्रातील आपल्या अतुलनीय कार्याबद्दल आपल्याला धनगरत्न पुरस्कारानं सन्मान करण्यात येत आहे.
साहेब समोर.
यानंतर राजकीय क्षेत्र.